SB ग्राउंडमध्ये चालू असलेले महा रामायण महाकथा आणि ही कथा रामायण कथाकार्य आचार्य श्री कथा प्रवक्ते रामायणाचार्य श्री रामरावजी महाराज ढोक यांची चालू असलेली कथा. या कथेमध्ये भव्य मोफत आरोग्य तपासणी शिबिर कुंभ आणि एक आयुर्वेदिक काढा वाटप सुरू आहे. तर आज येथील या ग्राउंडवरती मोफत आयुर्वेदिक काढा वाटप सुरू आहे. तर यामध्ये शुगर, रोगप्रतिकारक शक्ती वाढवणे, लो BP, पांढरे पाणी, पिंपल्स, चेहऱ्यावरती पिंपल्स येणे, यानंतर मूळव्याध, शुगर, कुपोषण, लठ्ठपणा, हृदयरोग, गुडघ्याचे त्रास, वजन वाढवणे, गॅस, ॲसिडिटी, ताप येणे, ॲलर्जी, कमरेचा त्रास, थायरॉइड, मूतखडा, त्वचारोग, कावीळ, झोप न येणे, लठ्ठपणा कमी करणे, त्यानंतर लिव्हर, किडनी, हायबीट, अर्धांगवायू, मूळव्याध, कॅन्सर व केसासाठी असे सर्व रोग बरे करण्यासाठी बघू शकता आपण या अशा प्रकारचे सर्व काढे येथे दिल्या जात आहे आणि तेही विनामूल्य आणि मोफत. ह्या काढ्यांचा सर्व राम भक्तांनी अवश्य लाभ घ्यायला पाहिजे. अवश्य असे काढे या पहिलेही आपण बघत होतात. सर्व आजार या काढ्यानीच बरे केले जात होते. असेच काढे आपल्याला <clears throat> इथे दिले जात आहे आणि अतिशय आयुर्वेदिक हा काढा समजला जातो. आपण स्वतः याची टेस्ट घेतलेली आहे आणि छोटे छोटे मुलंसुद्धा हे काढे घेत आहेत. बघू शकता, गेल्या 3-4 दिवसापासून या काढ्याचे विनामूल्य वाटप बिडकीन सर्कलमध्ये चालू आहे आणि या SB ग्राउंडमध्ये भव्य रामकथा श्री रामानुजाचार्य ढोक महाराज यांच्या सो मधुरवाणीतून ही कथा चालू आहे. तरी सर्व राम भक्तांनी या कथेचे श्रवण संध्याकाळी 7 ते 10 वाजेपासून या कथेचे प्रेक्षेपण आपण Maratha tiger news चॅनलच्या माध्यमातून दाखवत आहोत. आणि आपण बघू शकता, येथे भरपूर प्रमाणात संख्या या काढेसाठी चालू आहे आणि या काढ्याचे वाटप विनामूल्य आपण घेत आहोत. सर्वांना विनामूल्य या काढ्याचे वाटप दिल्या जात आहे. पुन्हा एकदा सांगतोय, या काढ्याचा उपयोग कुपोषण, रक्तगाठी, लेप, हृदयरोग, गुडघ्याचे त्रास, वजन वाढविणे, गॅस, ॲसिडिटी, ताप, कफ, ॲलर्जी, सर्दी, थायरॉइड, मुतखडा, त्वचारोग, कावीळ, कमरेचा त्रास, गुडघ्याचा त्रास, झोप न येणे, लठ्ठपणा कमी करणे, त्यानंतर लिव्हर, किडनी रोग, पांढरे, हाय बीपी, अर्धांगवायू, मूळव्याध, कॅन्सर आणि केसासाठी असे सर्व आजारासाठी इथले काढे दिले जात आहे. आणि हे बघू शकता आपण, प्रत्येक बकेटवरती वेगवेगळ्या काढ्याचा इथं नियोजन केलं गेलेलं आहे. हे बघा, हा जो काढा आहे अर्धांगवायूसाठी आहे, हा बीपीसाठी आहे, यानंतर एक लठ्ठपणासाठी आहे, लिव्हरसाठी आहे. प्रत्येक आजारासाठी वेगवेगळ्या काढा इथं दिल्या जात आहे. तर आपण बघूया आज या काढ्याचा उपयोग <clears throat> कसा होत आहे. भैया, एक मिनिट, एक ग्लास दे. आज आपण या काढ्याची टेस्ट घेतोय आणि अतिशय सुंदर प्रकारचे काढे इथे दिले जात आहे. आपण या पहिलेही रामायण महाभारतामध्ये ऐकले असेल आयुर्वेदिक काढा. तर हे असे काढे, आयुर्वेदिक काढा आपण या पहिलेही आजार काढे देऊनच बरे केले जात होते. जे वैद्य ऋषी होते ते आयुर्वेदिक काढा देऊनच सर्वांना या आजारापासून मुक्त करायचे. आणि आपण रामायण महाभारतामध्ये ऐकलं आहे, जे लक्ष्मणाला जी जडीबुटी दिली होती, आयुर्वेदिक दिली होती, ती ही अशीच आयुर्वेदिक पासून जडीबुटी बनवली गेली होती. त्यामुळे सर्व राम भक्तांनी जास्तीत जास्त या काढ्याचा फायदा घ्यायला पाहिजे. आपण बघू शकतो, यामध्ये भरपूर प्रकारचे काढे येथे दिले जात आहे. काही लोकांची प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत. या काढ्यापासून कसे फायदे होतात, येथे किती लोकांनी आतापर्यंत काढे घेतले, हे सर्व माहिती आपण जाणून घेणार आहोत. आतापर्यंत हजारो लोकांनी बिडकीन ग्राउंडवरती या काढ्याचा फायदा घेतलेला आहे. बघू शकता आपण, सकाळी गेल्या 6 वाजल्यापासून इथे विनामूल्य काढ्याचं वाटप चालू आहे. सर्व आजारावर काढे दिले जात आहे. सगळं घ्या, कोणतं घ्या, तिथं वाचन, नाव वाचन.
हे काय रे?
सर्व राम भक्तांनी या आजाराचा, या काढ्याचा, सर्व आजारावर जे काढे उपलब्ध इथं आहे.
कोणीच नाही द्यायला मला कोणतं घ्यायचं?
नमस्कार.
जय हरी. काय घेता? काय घेता? गुडघे दुखी इकडे. हा, कंबर दुखी.
सर्व लोक या काढ्याचा लाभ घेत आहे.
तेवढं आणूनच घ्या. दम मार नाही तुम्हाला.
हा भेटत लवकर यायचं तशी. 8 वाजता इथे पाहिजे.
किती पिस्टेल म्हणा, गुडघे दुखायला लागलं लावा लागत.
कोणतं? हा, ते टीपीचं आहे ते.
हो ना. 11:30 12 वाजता.
पुन्हा एकदा राम भक्तासाठी माहिती सांगतोय. आज बिडकीन ग्राउंड व SB ग्राउंडवरती भव्य रामकथेचं आणि ये रामकथा श्री रामाचार्य ढोक महाराज यांच्या सुमधुरवाणीतून ही कथा संध्याकाळी 7 ते 10 वाजेच्या टायमात सुरू होणार आहे. आणि तसेच बिडकीन ग्राउंडवरती रोज सकाळी 6 ते 8 वाजेपर्यंत मोफत काढा वाटपाचे आयोजन इथे केले जात आहे आणि सर्व आजारावर येथे हा काढा दिला जाणार आहे. त्याच्यामध्ये कुपोषण, रक्तगाठी, हृदयरोग, गुडघे त्रास, वजन, गॅस ॲसिडिटी, ताप, कफ, ॲलर्जी, सर्दी, परत बुद्धकोष्ठ, पोटाचा त्रास, कमरेचा त्रास, थायरॉइड, मूतखटा, खडा, त्वचाचा रोग आणि कावीळ, झोप न येणे, कोलेस्ट्रॉल, लठ्ठपणा कमी करणे, त्यानंतर लिव्हर, किडनी, त्यानंतर हाय BP, अर्धांगवायू, मूळव्याध, कॅन्सर आणि केसासाठी असे सर्व रोगावर येथे मोफत काढा वाटप चालू आहे. आणि आतापर्यंत हजारो लोक येथे काढा घेऊन गेलेले आहे आणि अतिशय आयुर्वेदिक काढा आहे बघा. <clears throat> या पहिलेही भरपूर आपण रामायण महाभारतामध्ये ऐकतोय, आयुर्वेदिक औषधानेच सर्व आजार बरे केले जात होते आणि जे वैद्य ऋषी होते त्यांच्याकडे असेच आयुर्वेदिक आता पण या काढाचा आपण उपयोग घेऊ शकता. धन्यवाद. सर्व राम भक्तांनी जास्तीत जास्त प्रमाणात या असलेल्या काढा वाटपाचे आयोजन केले गेलेलं आहे आणि सर्वांनी या काढ्याचे फायदे समजून घ्यावे आणि ग्राउंडवर येऊन काढ्याचा फायदा घ्यावा. धन्यवाद. जय श्रीराम.